तर मंडळी, आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज परत एकदा मेळ्ळी माका अळमी, म्हणजे कोकणातील खजिना. तर मशरूम मसाला आज करूया, अळमी मसाला. तर आला लसूण पेस्ट आधी आपण करून घेऊया. तर आला आणि लसूण मस्तपैकी लावून घेऊया. त्याच्यानंतर आपण कांदो कापून घेऊया. कांदो जरा बारीक कापून घेऊया, म्हणजे लवकर भाजतलो आणि आतमध्ये मस्तपैकी मिसळलो जातलो. तर मी हयसर आता ना दोन कांदे घेतलंय आणि मस्तपैकी हे बघा बारीक बारीक चिरून घेतो. आज आम्ही परत काकीकडे इल्लेलो आहा. काकी करता अळम्याचा धाबा स्टाईल भाजी, म्हणजे मशरूम मसाला. <clears throat> तर कांदो कापून झालेलो हा. तर आता आपण कोकणातील खजिना म्हणजे अळमी घेऊया. मस्तपैकी आधी कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे कट करून घेऊची आहात ती. सगळेजण वेगवेगळ्या स्टाईलमध्ये कट करतात, प्रत्येक आपणाक होई तशी कट करू शकतात तुम्ही. तर हे बघा, आधी पहिल्यांदा अशी कट करून घेऊया आपण. मंडळी, अळम्यांका खजिना, कोकणातील खजिना उगीच म्हणत नाही, कारण अळमी नाही फक्त तुमका एकाच पावसाळ्यातच भेटतात आणि ही 1-2 महिन्यासाठीच असतात. ही खूप महाग अशी भाजी हा, म्हणजे तुम्ही बाजारात जर घेऊक गेलात ना तर खूप महाग ही विकली जाता, कारण ही पावसाळ्यातच भेटता, म्हणजे 1-2च महिने ही भाजी भेटली जाता आणि ज्याचा नशीब चांगला ना तेकाच ही भेटली जाता. तर अळमी आमची कट करून झालेली आहेत. आता आपण बाकीचं सामान पण कट करून घेऊया. म्हणजे कोथिंबीर अगोदर ही मस्त की बारीक करून घेऊया. कोथिंबीरमध्ये चांगलो फ्लेवर येतात एका. आणि आता आपण रेसिपीसाठी स्टार्ट करूया. बघा, कोथिंबीर, अळमी, त्याच्यानंतर लाल तिखट, डालडा घेतलेला असा, मॅजिक क्यूब, एक मॅगी क्यूब आणि कांदा आणि आपला जा टोमॅटो प्युरी, त्याच्यानंतर बेसन, आला लसूण पेस्ट आणि हे तुमका ड्रायफ्रुट्स वगैरे घालूचे असले तर, आणि हे खडे मसाले. तर आपला साहित्य पण आता रेडी आहे. तर आता आपण करूक घेऊया मशरूम मसाला. तर डालडा टाकून घेऊया अगोदर. डालडा मस्तपैकी गरम करूया आणि गरम केल्यानंतर त्याच्यात आपण बाकीचे आपले आयटम काय काय आहेत ना ते टाकूया. तर हे गरम झाल्यानंतर आता त्याच्यात ना आपण खडे मसाले टाकून घेऊया. दालचिनी टाकूया, मिरी टाकूया, जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ना ते टाकूया आणि त्यानंतर मग त्याच्यात कांदो टाकूया आणि कांदो आता मस्तपैकी जरा भाजून घेऊया, म्हणजे लाल होईपर्यंत ना मस्तपैकी कांदो भाजायचो. एक कांदो तांबडो झालो ना की एक चांगलो फ्लेवर येता तेका आणि वास पण चांगलो येता. तर कांदो हयसर कांदो आणि हे मी भाजून घेतोय खडे मसाले. त्याच्यानंतर त्याच्यात बेसन टाकूया आणि बेसन पण भाजून घेऊया, म्हणजे कांदो आणि बेसन एकजीव करून घेऊया. तर कांदो पण आणि बेसन पण एकत्र असं करून भाजून घेऊया. तुम्ही वेगवेगळ्या पण भाजू शकता, म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही हा एकत्र करा. त्याच्यानंतर आपण आता घेणार आहोत टोमॅटोची प्युरी. म्हणजे मी एक टोमॅटो घेतला, मोठं टोमॅटो होतो. तुम्ही तुमका जसे क्वांटिटी आहा तसे तुम्ही घेऊ शकता. तर आता टोमॅटो घातलं आहे मी, टोमॅटो प्युरी आणि आला लसूण पेस्ट. तर हे घालून ना आता मस्तपैकी जरा उकळी काढूया, त्याका जरा भाजून घेऊया मस्तपैकी. म्हणजे टोमॅटो आणि कांदो त्याच्यानंतर हे सगळं एकत्र होणे तोपर्यंत आपण भाजूया मस्तपैकी. त्याच्यानंतर आपण त्याच्यात गरम मसाला थोडासा टाकून घेऊया, म्हणजे जरा फ्लेवरसाठी. आणि हे मस्तपैकी आधी भाजून घेऊया. तर तुम्ही आता हे बघा, बघू शकतात. त्याच्यानंतर आता त्याच्यात लाल तिखट घालूया. लाल तिखट पडला, तुमका जेवढा तिखट पाहिजे तेवढा तिखट तुम्ही घालू शकतात. प्रत्येकाक वेगवेगळे असता, प्रत्येकाची आवड निवड सगळा वेगवेगळा असता. त्याच्या लागा तुमका जसा लागता तसा तुम्ही घालू शकतात. मसाले घालून झाल्यानंतर पण जरा मस्त की त्या आधी भाजून घेऊया आणि त्या भाजून झाल्यानंतर मग आता त्याच्यात घालूया मशरूम. कोकणातील खजिना, कोकणी माणूस म्हणा श्रीमंत हा. हे असले खजिने कोकणात ना तुमका वेगवेगळ्या सीझनाक वेगवेगळ्या तुमका खजिनो मेळता तेका लागून. तर कोकण ह्या बदलता निसर्ग हा, म्हणजे तुमका आज हा आता उद्या ना असा भेटता. तर आता कोकणातील असेच पावसाळा सुरू झालो तर असा वेगवेगळी भाजी वगैरे तुमका मिळत राहतली. तर आता ह्याच्यात आपण भाजून घेतल्यानंतर ना पाणी घालून घेऊया. पाणी घालून मस्तपैकी जरा आता उकळत ठेवूया आपण. तर ह्या तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकळ काढलेली असा. हे म्हणजे टोमॅटो वगैरे जी आपण पेस्ट केली ना त्यांचो फ्लेवर येवो त्या अळम्यांका ना आतमध्ये त्याच्यात फ्लेवर जावं. आता आपण त्याच्यावर झाकणं ठेवून ना 5-10 मिनटं असं शिजवून घेऊया. तर 5-10 मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही आता बघू शकतात मस्तपैकी वाफा इल्लेली आहेत आणि कलर पण तुम्ही बघू शकतात मस्तपैकी कलर इल्लेलो असा. तर जरा एकदा ढवळून घेऊया आणि शेवटची स्टेप म्हणजे त्याच्यात आता आपण मस्तपैकी चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे आपण काजू घेतले ना ते काजू वरून टाकूया. तर काजू वगैरे टाकून झाल्यानंतर जरा अजून थोडा वेळ जरा शिजवूया त्याका, जरा एक वाफ लागानी म्हणजे काजू वगैरे ते पण जरा मऊ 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 होऊ दे. तर अशा प्रकारे आपला मशरूम मसाला रेडी झालेला. तर मंडळी तुम्ही पण या खावक. असेच कोकणातील नवनवीन रेसिपी बघण्यासाठी सुमित ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या फ्रेंडशी शेअर करा आणि हा तुमच्या हक्काचा चॅनल आहे, सो सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.